महापुरामुळे मुंबई - गोवा महामार्ग 3 तास बंद, सर्व गावे पूरग्रस्त, अनेक गावांचा संपर्क तुटला. धुवांधार पावसामुळे केली दाणादाण वाहतुकीची कोंडी. सतत 3 दिवस धुवांधार कोसळणाऱ्या पावसामुळे माणगाव तालुक्यातील सर्वच गावे पूरग्रस्त झाली होती. सर्वत्र नद्या, नाले, साकव, ओढे दुथडी भरून वाहत होते. विविध प्रकारच्या पुलावरून जोरदार वाहत होत्या. सगळ्याच गावांचा संपर्क तुटला होता. माणगावजवळील कळंब कमकुवत पुलावरून पुराचे पाणी ओसंडून वाहत होते. त्यामुळे पोलिसांनी मुंबई गोवा महामार्गाच्या पुलावरील वाहतूक 3 तास बंद केल्याने संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. तसेच जोरदार पावसामुळे माणगाव शहरात प्रचंड प्रमाणात गैरसोय होऊन वाहतुकीची कोंडी झाली होती. दरम्यान प्रशासनाने रायगड जिल्ह्यात आधीच रेड अलर्ट घोषित केले होते. माणगाव शहरातील महामार्गावर आणि सखल भागात नागरिकांच्या घरातून पुराचे पाणी शिरल्याने दक्षतेचा इशारा पोलीस आणि महसूल विभागाने दिला होता. आता पूर ओसरल्यानंतर पूर परिस्थिती आटोक्यात आली आहे. माणगाव शहरात गेले 3 दिवस सतत पावसाचा तडाखा बसला आहे. त्यामुळे खांदाड, तीनबत्ती नाका, जुने माणगाव, भादाव, सिद्धीनगर, बामणोली रोड, निजामपूर रोड, कचेरी रोड, शिवाजीनगर, नाणोरे, उतेखोल आदी भागातील नागरिकांच्या घरातून पुराचे पाणी शिरल्याने नागरिकांची गैरसोय होऊन दाणादाण उडाली होती. रात्री भीतीचे वातावरण पसरले होते. नागरिक पुराच्या संकटाने रात्रभर जागे राहिले होते. काही जण घरातील पाणी बाहेर काढण्यासाठी धडपड करीत होते. काही नगरसेवक आणि विविध पक्षांचे पदाधिकारी पूरस्थितीचे अवलोकन करून पूरग्रस्तांना धीर देत होते. शहरातील रस्ते आणि गटारे ओसंडून वाहत होते. माणगाव शहरातील रस्त्यांवर पुराचे पाणी तुंबल्याने काही जण पाण्यातूनच वाट काढीत घरी जाताना दिसत होते. काहींची वाहने अडकून पडली होती तर काहींच्या गाड्यांमध्ये पाणी तुंबल्याने वाहने बंद झाली होती. शहरातील खांदाड आदिवासी वाडीला पावसाच्या थैमानाने चारही बाजूंनी घेरले होते. तेथील आदिवासी बांधवांच्या घरांना पुराचा तडाखा बसला होता. ते घरातच दिवसरात्र अडकून पडले होते. त्यांच्या घराबाहेर 5 ते 6 फूट पुराचे पाणी तुंबलेले होते. त्यांचा माणगावशी संपर्क पूर्णपणे तुटला होता. अखेर प्रशासनाने रोहा येथील आपत्कालीन पथक पाचारण करून होडीतून बाहेर काढून त्यांची रात्री 3च्या सुमारास सुटका केली. तेथील सुमारे 50 जणांची जवळच्या शाळेत सर्व व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना पूर ओसरल्यावर घरी सोडण्यात आले. माणगाव शहरालगत असलेल्या रेळे, निळगुण, बामणोली, मांगवली, कळमजे, दाखणे, भादाव, विंचवली, ढालघर, होडगाव, लोणशी, साले, सालेफाटा, नाणोरे, उतेखोल येथील शेकडो ग्रामस्थ, कामगार आणि कर्मचारी कामानिमित्त आलेले चाकरमानी माणगाव शहरातच पूर असल्याने अडकून पडले होते. पोलिसांनी पूरस्थितीचे अवलोकन करून माणगावला येणारे आणि जाणारे सर्व रस्ते रात्री 8 ते 12 वाजेपर्यंत बंद केले होते. त्यामुळे अनेक अडचणी आणि गैरसोयी झाल्या. त्यामुळे काहींना नातेवाईक, मित्रमंडळ आणि समाजसेवकांनी आसरा दिला होता. यावेळीही नेहमीप्रमाणे सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक भान राखत माणगावकरांनी बंधुभाव जपत एकता व आपुलकीचे दर्शन घडवले. विशेष म्हणजे माणगाव शहरातील बहुतेक तरुण पिढी पोलीस आणि शासनाला सहकार्य करीत रात्रभर दक्षता घेत होते. या पूर परिस्थितीत वारंवार वीज पुरवठा खंडित होत होता. त्यामुळे नगरपंचायतीचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता. रात्री वीज गायब झाली होती. या अंधारात काळ नदी मुलाकडील तीन बत्ती नाका येथे राऊत दवाखान्यात समोर महामार्गावर 6 फुटी लांबीची मगर अवतरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. तिला रेस्क्यू ऑपरेशन करून वन खात्याच्या ताब्यात देण्यात आली. अतिपावसाने झोडपून काढण्यास सुरुवात केल्याने दक्षता म्हणून सोमवार दिनांक 19 रोजी दुपारी उशिरा सर्व शाळा आणि कार्यालयांना सुट्टी जाहीर केली. परंतु तोपर्यंत सर्व रस्त्यांवर पुराचे पाणी शिरल्याने प्रशासन, नागरिक आणि विद्यार्थी यांची प्रचंड प्रमाणात तारांबळ उडाली. त्यामुळे स्थानिक आपत्कालीन परिस्थितीनुसार विद्यार्थ्यांना वेठीस न धरता वेळेत घरी सोडण्यात आल्याने पालकांच्या जीवात जीव आला. सर्व विद्यार्थी घरी पोहोचल्यावर पुराच्या पाण्याची धोक्याची पातळी तीव्रतेने ओलांडली होती. त्यामुळे सायंकाळी सर्व रस्ते बंद ठेवण्यात आले होते. या आपत्कालीन परिस्थितीवर प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस, कार्यकारी अधिकारी, नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, उपनगराध्यक्षा हर्षदा सोनकर, सभापती, नगरसेवक, सामाजिक संघटना, विविध पक्षांचे पदाधिकारी हे लक्ष ठेवून होते. त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा नुकसान झाले नाही. तरीही नागरिकांना दक्षता पाळून सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.